मराठी कथा सासूबाई थोडे समजून घ्याना भाग 3. प्रवास सासू सून ते मैत्रीच्या नात्याचा. प्रणालीने रोहिणीताईंना दोनदा तीनदा आवाज दिला, पण त्या बाहेर यायलाच तयार नव्हत्या. प्रतिभा म्हणते तसं खरंच मी सुनेला खूप मोकळीक देत आहे का? वेळीच जर तिला आवर नाही घातला तर पाणी डोक्यावरून तर जाणार नाही ना? रोहिणीताई नको त्या गोष्टीचा विचार करून स्वतःला त्रास करून घेत होत्या. प्रणाली, जा बाई, तूच बघ तुझी सासू कुठे हरवली ते. मस्करीच्या स्वरात अनंतराव बोलले. तू थांब गं, तुझं चालू दे, मी बघतो, म्हणत प्रतीक स्वतः आईच्या रूममध्ये जायला निघाला. आई, येऊ का गं? दारावर नॉक करत प्रतीकने आत यायची परवानगी मागितली. आईच्या रूममध्ये यायला तुला केव्हापासून परवानगी द्यायची गरज पडायला लागली रे प्रतीक? केविलवाण्या सुरात रोहिणीताईंनी प्रश्न केला. अगं तसं नाही गं आई, अगदी सहज विचारले मी. तू काहीतरी विचार करत होतीस ना, म्हणून असं अचानक आत येऊन धाडकन तुझ्यासमोर येऊन उभा राहिलो असतो तर तू घाबरली असतीस, म्हणून मग आधी मी विचारले. तुला वाईट वाटले असेल तर सॉरी गं. आईची माफी मागत प्रतीक तिच्या गळ्यात पडला. तसे रोहिणीताईंनाही भरून आले. आई, काही दुखतंय का गं तुझं? तुझा चेहरा असा का दिसतोय? काळजीपोटी प्रतीकने प्रश्न केला. नाही रे, काही नाही दुखतंय. तू नुसता बोललास तरी खूप बरं वाटलं बघ. तसेही आजकाल तुझे दर्शन मुश्किलनेच होते ना. हसतच रोहिणीताईंनी त्याला टोमणा मारला. आज आईला नेमकं झालंय तरी काय? अशी का वागत आहे ही? आज पहिल्यांदाच बघतोय तिचे हे रूप. आईबाबांच्यात वाद तर झाले नसतील? मनातच प्रतीक अंदाज बांधू लागला. काय हे प्रतीक, आईंना बोलवायला म्हणून आलास आणि तूही इकडंच झालास. आई, तुम्ही चला बरं बाहेर. प्रतीकच्या मागोमाग प्रणालीही आली रोहिणीताईंना बोलवायला. का गं, काही विशेष? हो, तसेच समजा काहीतरी. बरं तू हो पुढे, मी आलेच. नाही, तुम्ही लगेच चला. सवयीप्रमाणे प्रणालीने लाडीक हट्ट सुरू केला. काय गं हे तुझं? म्हटलं ना तू हो पुढे, आलेच मी. लहान मुलांसारखा हट्ट काय करतेस? बोलताना रोहिणीताईंचा आवाज जरा वाढला. आज पहिल्यांदाच प्रणाली सासूचे हे रूप पाहत होती. गेल्या 4 महिन्यात याआधी तिला असा अनुभव कधीच आला नव्हता. त्यामुळे तीही थोडी नाराज झाली. नव्याचे 9 दिवस संपले की सासू तिचे खरे रंग दाखवायला सुरुवात करते, असे एका जवळच्या मैत्रिणीचे वाक्य प्रणालीला आठवले आणि तिच्या मनात धस्स झाले. नाराज होऊन प्रणाली रूमच्या बाहेर निघून गेली. नेमकं माझं काय चुकलं या विचारातच ती किचनमध्ये गेली. डाळ तांदूळ काढून तिने कुकर लावायची तयारी सुरू केली. आईचा वाढलेला आवाज आणि त्यांच्या आवाजातील तो कठोरपणा काही केल्या प्रणालीच्या डोक्यातून जातच नव्हता. काय काय गं, काय करतेस? अनंतराव पाणी द्यायला म्हणून किचनमध्ये आले आणि सुनेला त्यांनी प्रश्न केला. काही नाही बाबा, आवरते ना आता. बरं बाबा. बाबा, वरण भात आणि मेथीची भाजी चालेल ना तुम्हाला रात्रीच्या जेवणात? नजर चोरतच प्रणालीने प्रश्न केला. अगं चालेल, काय धावेल, थोड्याच मस्करीच्या स्वरात अनंतराव उत्तरले. अचानक प्रणालीला तिच्या बाबांची आठवण आली. आई तिच्यावर कधीच रागवली तर बाबाही असेच तिला सपोर्ट करायचे. तिचा मूड बदलण्यासाठी काहीतरी जोक्स करत राहायचे. बाबांच्या आठवणीत नकळतपणे प्रणालीचे डोळे पाणावले. तेवढ्यात प्रतीक बाहेर आला आणि पाठोपाठ रोहिणीताई देखील. काय गं, कशासाठी बोलवत होतीस मला? रोहिणीताईंनी प्रणालीला विचारले. काही नाही आई, असंच ते तुम्ही मगाशी दिसल्या नाही ना म्हणून आवाज देत होते. तशीच पाठ मोरी उभी राहूनच प्रणाली उत्तरली. बरं आई, मी कुकर लावलाय, मला भाजी टाकायला तेवढंही मदत करता का? हे काय मेथीची भाजी करणार आहेस का आता? अगं एकदा विचारायचे तरी, सकाळच्या डब्यासाठी ठेवली होती मी ती. बरं मग दुसरं करते काहीतरी. पण मग काय करू ते सांगा ना. प्रणाली, तुझे खूप अवघड आहे बाई. आता एकटीने किचन हँडल करता यायला हवे ना तुला. झाले की लग्नाला आता 4 महिने. आज आईंना नेमकं झालंय तरी काय? माझ्या चुकाच का दिसत आहेत त्यांना? सरळ काही बोलतच नाही. गेल्या 4 महिन्यापासून दोघी सासू सुनेची छान मैत्री फुलताना दिसत होती. प्रणालीला स्वयंपाक जास्त काही जमायचा नाही. रोहिणीताईंचे पाहून पाहून ती हळूहळू शिकत होती. त्याही मनापासून तिला शिकवायच्या. आज मात्र सासूचे काहीतरी बिनसले होते, पण काय ते प्रणालीला नेमके कळेना. आई, माझे काही चुकलंय का? नेमकं काय झालंय तुम्हाला? उगीच का तुम्ही चिडचिड करत आहात? माझ्या काही गोष्टी खटकल्या असतील तर प्लीज आत्ता सांगा आई मला. आणि आणखी एक, प्लीज मलाही थोडं समजून घ्या. काही चुकलं तर हक्काने कान पकडा. माझ्या चुकाही मला सांगत चला, पण असा अबोला नको ना. धाडस करून प्रणाली बोलली. रोहिणीताई घेतील का प्रणालीला समजून? जाणून घेऊया पुढच्या भागात.